तर नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता जातोय शेतामध्ये, म्हणजे जिथे मागे आपण नांगरणीचा व्हिडिओ केला होता आणि परत तिथे आवण जो केलेला तो आवण आता किती झाला आहे तो बघण्यासाठी आपण जातोय शेतात. तर पाऊस पण येऊन जाऊन होता आणि जास्त पाणी तुंबलं आहे का नाही तुंबलं आहे शेतामध्ये ते पण जरा बघायला जाऊया. त्यासाठी आता पावसाळी शेतामधला फेरफटका तो आपण सर्व मारतोच, तर बघूया शेतात जाऊन आता. होय. तर म्हणजे पाऊस आहे पण कमीच आहे, जास्त काही पाऊस लागत नाहीच, कारण आता बरेच जरा आवण केलेलं आहे, त्या आवणामधला बा बाकीची लावणी करायची आहे, त्यामध्ये भात लावायचा आहे. तर बघूया अजून शेतामध्ये कोण कोण जात आहेत. तर आपल्या वाडीतले अण्णा आणि काकी ते दिसत आहेत जाताना, तर बघूया आपण. काकी निघालात? निघालात? भात झालाय? भात झालाय का? हां अण्णा, हां खत मारायला. ह्याला आपण कोणता खत मारतो? युरिया. हां रोपाला. हां. तर मंडळी बघतोय आपल्या जाधवांना आता रोपांना ते आवण केलेलं तिथे खत मारायला जात आहेत. तर आपण जाऊया शेतात आणि बघूया आवण कसं झालं आहे तो. तर मंडळी बघतोय आपण शेतात जातानाचा हा दृश्य बघतोय की रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवळी पसरलेली आहे. तर हे पावसातलं वातावरण सुंदर दिसतं. तर बघतोय असे कित्येक वेली आहेत, झाडं आहेत, अशी छान अशी बहरलेली दिसत आहेत. तर मंडळी बघतोय हे आवण आता आपल्याला दिसायला लागलं आहे. तर मंडळी असा बराच झाला आहे आवण आणि मोठा पण झाला आहे. तर आपण बघतोय हा आवण आता नंतरला या चोंड्यांमध्ये लावायचा आहे, जेव्हा आपण लावणी करू तेव्हा. परत इकडे पण दुसरं आवण टाकलेलं आहे. तर आपण बघतोय एकूण तीन चार शेतामध्ये आवण लावलेलं आहे. तर म्हणजे आपण आवण बघण्यासोबत अजून एक म्हणजे चोंड्यात किती पाणी आलं आहे ते बघण्यासाठी आलो होतो. तर भारी भारी जास्त आता नाही आहे, कारण आज पाऊस कमीच होता, जास्त पाऊस नाहीच पडला. तर काल पाऊस होता आणि या चोंड्यातून पाणी जात होतं बाहेर, म्हणजे हा चोंड्याच्या बाहेर आपण हा ओढा म्हणतोय, म्हणजे पारा आहे, त्या पाऱ्यामध्ये काल पाणी होतं. तर असं बारीक असं पाणी जात होतं पाऱ्यामधून. तर आपण म्हटलं की चोंड्यामध्ये म्हणजे शेतामध्ये पाणी आलं असेल, तर त्यासाठी आपण बघण्यासाठी आलो.
पण नाही आहे, कारण शक्यतो आधी जास्त पाण्याची गरज नाही आहे, कारण पाऊस पडतोच, दिवसभर पाऊस असतो. तर आपण बघतोय अजून पाऊस सुरूच आहे. तर म्हणजे आता सर्वीकडे शेताची कामं चालू आहे आणि आपल्याला जसं व्हिडिओ करायला भेट वेळ भेटतोय तसं आपण व्हिडिओ करतोय. तर म्हणजे हे पहिलं आवण आपण बघितला, त्यानंतर आपण दुसरा आवण बघूया जो त्यामागून लावलेला, म्हणजे दहा बारा दिवसाचं अंतर असेल. तर त्यानंतर लावलेला तो कसा झाला आहे तो आपण बघूया आता. तर आपण बघतोय हा मागून जो आवण आपण केलेला तो अजून व्हायचा आहे, म्हणजे बारीक बारीक होतच मध्ये मध्ये, बाकी पुढे झाला आहे आणि त्या वरच्या शेतामध्ये पण झालेला आहे. तर म्हणजे आपण शेतात आलेलो आणि मध्ये तेव्हा पाऊस पण आला, तर आता पावसाचं पण वातावरण गेलं आहे, पाऊस गेला आता. तर छत्रीचं काम काय, छत्री पण नको आता. तर म्हणजे शेतामध्ये आता दुपारचं फिरायला आलो आपण, कारण काही वेळेला काय होतं, आपण जेव्हा इकडून दुसरीकडे शेती करायला जातो म्हणजे नांगरायला जातो तेव्हा इकडे कुंपण वगैरे नसते किंवा कवाडे वगैरे खुले असते, तेव्हा गुरं पण शिरतात. तर त्यासाठी लक्ष द्यावं लागतं जरा जरा मध्ये मध्ये. तर कोणाचे कुठे गुरं वगैरे आलेत काय ते बघण्यासाठी आपण गेलो शेतामध्ये. तर बघतोय आपण आवण होता तो आपण किती बहरलाय तो बघितला. तर अशा पद्धतीने कोकणात आपल्याकडे आता शेतीला सुरुवात झाली आणि सर्वीकडे सर्व नांगरी आपले शेतकरी शेत नांगरतायत. तर आपण बघतोय सर्व आपले कोकणातले शेतकरी आता शेती करतायत. तर आता पेरणीचे व्हिडिओ पण येत आहेतच लागोपाठ. तर त्याचबरोबर आपण आता भेटू एक एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल करा. आणि आपण आता अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये भेटत राहू. धन्यवाद. Tata, bye bye.